आलेले आहे, शिवयात्राला चाललेले आहे, शिवयात्राला चाललेले आहे नंदी बाबा.
सकन अवतारी नंदी आहे.
श्रावण महिन्यामध्ये हा नंदी देवाला महादेवाच्या वारीला येतात.
येतात.
नंदी कुणाच्या घरोघर जात नाही,
दारूदार जात नाही, जबरदस्ती मागत नाही, दिलं त्याचं नंदी आहे.
हा हा यो नंदी कुणाला मागत नाही, कुणाच्या घरी जात नाही, कुणाला मागत नाही.
नवसाचा नंदी आहे,
शो आशीर्वाद देणारा नंदी आहे.
जुन्या नंदी आहे.
शो पद यात्रा शिवयात्रा निघालेला नंदी आहे. शो नंदी नवसाला पावा तो नवसाला जी
आशीर्वाद देतोय, नवसाला पावातोय.
नवस घेतोय नंदी, नवस घेतोय. सुखा दुखाचे अनुभव नंदी सांगा तो.
सांगातोय बाबा, सांगातोय.
हे दोन वर्षाचा नंदी आहे, दोन वर्षाचा नंदी आहे जी.
दोन वर्षाचा बालक नंदी आहे.
बालक नंदी आहे, बालक नंदी आहे. आता आला नंदी बिडून, आता चाललाय शिखर शिंगणापूर महादेवाला चालला. ये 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 ये
हा?
ये. शो नंदी सत्वधारी आहे, सनातन धर्माचा नंदी, सनातन धर्माचा.
सनातन धर्माचा नंदी आहे, जनजागृती करणारा नंदी आहे.
यो नंदी पदयात्राला निघालेला आहे, पदयात्राला निघालेला आहे. श्रावण महिन्याची महाकाल यात्रा आहे. आता हे नाशिक, त्र्यंबकेश्वर, सुरटी, सोमनाथ, उज्जैन अशा यात्राशी नंदी जातात. दहा वर्षातून पाच वर्षातून नंदी येतात.
आता याची अ, माहिती सांगा की अ, नंदी कोण कुठला आहे, काय आहे, या या प्रकारे माहिती सांगा ना याची नंदीची.
हा हा नंदी बीड जिल्ह्याचा आहे, बीड जिल्ह्याचा नंदी, बीड जिल्ह्याचा नंदी आहे जी. बीड जिल्ह्याचा नंदी, बीड जिल्ह्याचा नंदी आहे. आष्टी तालुक्याचा नंदी आहे. शो नंदी आता देवदर्शनाकरता इकडं निघालेला आहे कोल्हापूर भागाकड. हा नंदी कोणाच्या घरोघर दारोदार जात नाही.
नाही बाबा नाही.
बारा वर्षातून दहा वर्षातून एकदा पदयात्रा नंदीची असती.
असती बाबा असती.
सुखादुखाचे अनुभव नंदी वर्षाने दहा वर्षाने सांगून जातात, लोकाला जनजागृती करून जातात.
सांगातोय बाबा, सांगातोय.
हिंदू धर्माचं तत्व नंदी बाबा सांगतात. बस
करा अजून बोला की. हे बीड जिल्ह्यातून आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आलेले आहेत अ, कुपवाड या नगरीत आणि कुपवाड या गावात पूर्ण फिरून यांचं झालेलं आहे आणि कुपवाडच्या माणसांनी यांना बरंच इथं अ, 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 म्हणजे समजून घेतलेलं आहे. कुपवाडची माणसं तुम्हाला कशी वाटली बाबा सांगा.
आनंद वाटलं, छान वाटले. तिथं काही लोक लिंगायत आहे, काही धनगर समाज आहे, यांनी आम्हाला तांदूळ दिला, दक्षिणा दिला.
हा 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 अच्छा
हा सगळीकडे कोणी काही त्रास दिला नाही, कोणी आम्हाला काही बोलले नाही.
बर हा
आम्ही भिक्षा घेतली आणि आता पायी इतर चालला.
आता तुम्ही अ, इथून कुठं जाणार आहात?
आता इकडून आम्ही कोल्हापूर साईडकडे निघणार, तिकडून बाळकृष्ण महाराज, तिकडं महादेव, सौंदती असं फिरतच राहतो.
अच्छा हा हा
शिखर शिंगणापूर महादेव.
आता तुम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा नंदी कुठल्या जातीचा आहे वगैरे ते पण सांगा ना समजून.
कॉन्क्रीट.
कॉन्क्रीट जातीचा नंदी आहे, म्हणजे अजून हे पिल्लूच आहे, अजून मोठं झालेलं नाही आहे, दोन वर्षाचा आहे.
कॉन्क्रीट जातीचा. पिल्लूच आहे. नाही, दोन वर्षाचा आहे. हा
दिसायला खूप देखणा आहे.
हा.
आम्ही इतर नंदी आमच्याकडचे बैल पण पाहतोय, अशा प्रकारचे नाही आहे, पण हे बघताना इतकं सुंदर वाटलं मला, साक्षात शंभू असल्यासारखं वाटलेलं आहे.
हा. शंभू देव. हा शंभूचा नंदी आहे.
म्हणूनच मला तुम्हाला थांबवून थोडासा व्हिडिओ बनवावा असा वाटला.
हा.
खरंच तुमच्याशी बोलून चांगलं वाटलं. बीडची माणसं खरंच चांगली आहेत. तुम्ही इथं आलात, भेटलात, खूप बरं वाटलं. आणखीन थोडंसं बोला काहीतरी.
काही नाही, आशीर्वाद देणं, आशीर्वाद येणं, पावलं चलणं, लोकांचं मन प्रसन्न करणं, लोकांना आनंद मार्गदर्शन देणं हेच आमचा धर्म आहे.
हा
परंपरेचा धर्म आहे, आजचाच नाही, अनंत काळापासून हे धर्म आहे.
हा म्हणजे आमच्या कुपवाडकरांना तुम्ही आशीर्वाद दिला असं आम्ही असं समजतो.
आशीर्वाद हा मनातून.
हा, मनातून.
हा.
तेच. आता आता तुम्ही पायी जाणार का तिकडं कोल्हापूरला?
नाही, कधी गाडी न जातो, कधी पायी पायी जातो.
पायी पायी जाणार.
हा.
तर धन्यवाद मला व्हिडिओ करू दिल्याबद्दल. आणि आमच्या माझ्या चॅनलचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना बघून ही परंपरा, ही नंदीची परंपरा त्यांना दिसेल की बाबा नंदी कशा प्रकारचे असतात आणि हे तुम्हाला आता म्हणजे त्यांना दिसेलच आता हे कशा प्रकारे आहे.
हा. हा. हा हा. हा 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 हा.
तर thank you very much. तुमचं पण मी मनापासून आभारी मानतो. माझा नंबर तुम्ही घेतलेला आहे, मी तुम्हाला माझ्या चॅनलची इथं लिंक पण पाठवतो, त्यात तुम्हाला माझा चॅनल देखील दिसेल. खरंच तुमचेही आभार. आणि जरा जर कॅमेरा धरा, मी यांचे पाय धरतो,
भिशे बाबा, भिशे बाबा, भिशे बाबा,
कारण मोठ्या माणसाचा आशीर्वाद घेणं खूप महत्वाचं आहे. आणि यांचा मी आशीर्वाद देखील घेतलेला आहे, नंदीचा आशीर्वाद देखील घेतलेला आहे आणि यांचा देखील मी पाय धरतो.
नाही ना, आमचं
हा, तर खरंच माझ्या चॅनलला प्रेम द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. हे यांचं पण घ्या. हा, यांनी पण धरा, यांची पाय धरा, नंदीची पाय धरा.
चालूच आहे ना.
हा, चालूच आहे, चालूच.
भिशे बाबा.
Okay okay okay.
okay
तो चला तुम्हाला पण थोडंफार घेतो मी.
ओके, काही
हे पण यांच्या बरोबर आहेत, हे ढोल वाजवतात बघा.
ढोल वाजतो.
हा, यांच्या बरोबरच आहेत, ढोल वाजवायचं काम करतात हे हे आणि नंदी. तर चला मग आपण भेटूया परत कधी तर भविष्यात भेटलो तर भेटलो. चला.